गेल्या 3 दिवसाच्या पूर्वी आमची चर्चा झाली. त्याच्यामध्ये शिवसेनेच्याकडून संजय राऊत यांनी निगोसिएशन करण्याच्यासाठी जी कमिटी करायची त्यासाठी नावं दिली. जयंत पाटलांनी राष्ट्रवादीच्या वतीने नावं दिली. बाळासाहेब थोरात आणि पक्षाचे अध्यक्ष त्यांनी काही नावं दिली आणि त्यांच्या बैठकीची प्रक्रिया माझ्या मते उद्याच्या 12 तारखेला पार्लमेंटचं काम संपेल आणि त्यानंतर सुरू. आणि काही राहिलं तर आपण जागेच्या संदर्भाचा निकाल एकत्र बसून घ्यावा, एक वाक्यता करावी, लोकांना पर्याय द्यावा, असा या तिन्ही वेगळ्या पक्षामध्ये एकमत आहे. त्याच्यात एक पुन्हा मी सुचवलेली आहे की 3 पक्ष जसे महत्वाचे तसे डावे पक्ष जे आहेत त्यांनी कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकही जागा राज्यात न मागता त्यांनी आम्हा लोकांना सहकार्य केलं, त्याची नोंद आम्ही लोकांनी घ्यावी आणि डाव्या पक्षाचे जे लोक आहेत, शेतकरी कामगार असतील, शिवसेना असतील, शिवसेना असतील, त्यांना काही जागा त्या ठिकाणी येऊन अकोमोडेट करावं. आमच्या चर्चा जेव्हा सुरू होती तेव्हा याचा अंतिम निर्णय होईल.
राज्यात अनेक तुमच्यापासून फुटून गेलेले काही आमदार, माजी आमदार आणि इतर मोठे पदाधिकारी परत तुमच्याकडे यायला बाबा प्रवेश घेतात. अजूनही काही जणांची नावं चर्चेत आहेत, तर त्याबद्दल?
काही लोकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे, पण त्याचा सरसकट निर्णय घेण्याची मनस्थिती आम्हा लोकांची नाही. जे लोक विचाराने आमच्या बरोबरचे होते, एकत्रित काम करण्याची भूमिका मानसिकता त्यांची आहे, त्यांच्याबद्दल फारसा कोणाचा विरोध असायचं काही कारण नाही. पण काही घटक आमचे असे होते मित्र की ज्यांनी अत्यंत टोकाची भूमिका घेतली, त्यांच्याबद्दल काय करावं याचा विचार आमच्या अंतर्गत पक्षात होईल आणि नंतर अंतिम निर्णय
तर तुम्ही लोकमाझा संगातीमध्ये उद्धव ठाकरेंच्या एकूण प्रशासकीय कारभाराविषयी एक प्रश्न उपस्थित केलेले होते, तर ते तुमचं मत कायम आहे आताही महाविकास आघाडी म्हणून पण असेल किंवा त्या सगळ्या प्रक्रिया नाही, सरकार नाहीये पण विचार.
होईल. असं सरकारच नाही ना, तिथं सरकार आल्यावर ना.
<laughs>
सर, हे योजनांची घोषणा मोठ्या प्रमाणावरती होते. योजना लाडकी बहीण, लाडका भाऊ, याचे रिपरकेशन देशाच्या राज्याच्या तिजोरीवरती कसे होतील, तुम्हाला काय दिसतंय?
त्यामुळे काही नाही केलं, त्यामुळे फक्त आता या सगळ्या घोषणा आहे. निवडणुकीच्या वेळेला मला असं वाटतं की प्रत्यक्ष निवडणुका जाहीर होण्याच्या आधी 4-8 दिवस एखाद दुसरा हप्ता देण्याचा प्रयत्न होईल आणि तो एखाद दुसरा हप्ता देऊन एक जनमानस आपल्या बाजूला करण्याचा हा प्रयत्न हा दिसतो. पण लोकांच्यात ही चर्चा आहे की हे तात्पुरतं आहे, हे निवडणुकीच्या पूर्वी, यापूर्वी या लोकांच्या हातात सत्ता असताना असे निर्णय का घेतले नाही, अशी चर्चा सुद्धा नागरिकांच्यात आहे. त्याचा काही ना काहीतरी परिणाम होईल.
पण एकूणच फुकट किंवा या देण्याच्या सगळ्या प्रवृत्तीच्या ज्या योजना आहेत त्याच्याविषयी तुमचं मत काय? म्हणजे ओव्हरऑल सुद्धा पुढच्या, म्हणजे तुम्ही
हा, एक योजना म्हणून बाबा.
नाही, असं आहे की शेवटी इन्फ्रास्ट्रक्चर मजबूत करायला गुंतवणूक केली ते योग्य, पण नरेंद्र मोदींची भाषा या संदर्भात जर लक्षात ठेवली तर ते सतत एक म्हणायचे की ही देणगी आहे, हे देणगीचं वाटप आहे आणि या देणगीच्या वाटपानं देशाची अर्थव्यवस्था ही मजबूत होणार नाही, ही लोकांची तात्पुरती फसवणूक आहे.
सरकारमध्ये होता.
हे जे नरेंद्र मोदी यापूर्वी अनेकदा बोलले त्याच्याशी प्रामाणिकपणा जर त्यांचा असेल तर हे चाललंय त्याच्या संबंधी स्वच्छ त्यांनी भूमिका घेण्याची आवश्यकता.
उद्धव ठाकरेंच्या दिल्लीत मराठी माणसांनी मुजरेपणा सोडला पाहिजे. मराठी माणसांबद्दल दिल्लीत आकस आहे ही गोष्ट खरी नाही.
माझं मत आकस आहे असं नाही, पण मराठी लोक असं अनेक पारध्यांचे सहवास, मी अनेक सहवासात असं पाहिले यापूर्वी की त्यांचं दिल्लीत भुवनच असते.
मुख्यमंत्री टॉप क्लासकडे पाहत
मी आहे सर. माझं रमेश.
असं आहे की एक तर मराठी आणि महाराष्ट्रात आलेले अनेक आमचे सहकारी, त्यांचं दिल्लीचं जे काही वास्तव्य असतं ते महाराष्ट्रात आलेल्या लोकांच्या पुरतं सीमित असतं. आम्ही कधी कर्नाटकचा किंवा नॉर्थ ईस्टचा किंवा तिकडच्या उत्तर हिंदुस्थानाचा आमदार त्यांच्याशी फारसा आमच्या लोकांचा संबंध नसतो. जाणं येणं बैठक आमच्या आमच्यात असते. माझ्या मते हे व्यापकता असण्याची गरज आहे. पण शेवटी देश म्हणून आपल्या तो देशाकडे बघावंच लागेल आणि देश म्हणून बघत असताना या देशाच्या विविध राज्यात विविध भाषेमधल्या अनेक घटकांच्याशी सुसंवाद, डायलॉग हा जर आपण ठेवला तर माझी खात्री आहे की त्याची अधिक उपयुक्तता आहे. मराठी आणि महाराष्ट्राच्या उपस्थिती या गोष्टीची कमतरता मला अनेक वर्षापासून दिसते. मी माझ्याबद्दल सांगणं योग्य नाही, म्हणजे माझी मुलगी मी जर बघितलं तर रोज संध्याकाळी तिच्याकडे निदान हे अर्ध्या राज्यातले लोक तरी येत असतात. हा जो एक डायलॉग, सुसंवाद हा जो आहे तो आमच्यातले अनेक सहकारी अन्य राज्याशी ठेवत नाही, आपल्या राज्यापुरतं सीमित ठेवतात. याच्या संबंधी मला ते म्हणायचं.
पण सर, एक जशी भूमिका तुम्ही व्यक्त कराल तसं आरक्षणाच्या प्रश्नावर राष्ट्रवादीची किंवा शरद पवारांची भूमिका काय असा प्रश्न भाजपकडून विचारला जातो, तो जरांगे पाटलांकडून पण आता उपस्थित
वारंवार.
मी अनेकदा बोलले, कालही बोलले, काल मला त्यांचं डेलिगेशन विचारलं आलं, माझ्या मते समाधान गेलं माझ्याशी.
केला जातो.
प्रश्न असा आहे की आरक्षणाच्या संबंधी मतभेद असण्याचं काही कारण नाही. काही गोष्टी अशा आहेत की त्याच्यातून मला काळजी दुसऱ्या गोष्टीची आहे आणि काळजी मला या गोष्टीची आहे की दोन वर्गांच्या मध्ये एक प्रकारचं अंतर वाढते का काय अशी स्थिती मला दिसते. विशेषतः मराठवाड्यातल्या एक 2-3 जिल्ह्यामध्ये याची अधिक काळजी घेण्याची गरज आहे असं वाटतं. मला काही सरकारने असं सांगितलं की काही ठिकाणी कुणाचं रेस्टॉरंट असेल, ते रेस्टॉरंट अमूक समाजाच्या व्यक्तीचं असेल तर तो आणि ज्या समाजाची व्यक्ती त्या रेस्टॉरंटमध्ये जात नाही हे जर खरं असेल तर हे चिंताजनक, ही स्थिती बदलली पाहिजे आणि त्याच्यासाठी आमच्या सगळ्या सरकारने अधिक लक्ष दिलं पाहिजे. उद्या निवडणुका म्हणजे उद्या विधिमंडळ संसदेचं अधिवेशन वगैरे संपल्यावर या प्रकारचा सुसंवाद साधायला अधिक प्रयत्न करावे लागतील. व्यक्तिगत माझा एक अनुभव असा आहे की मी नामांतराचा निर्णय ज्यावेळी घेतला त्यावेळेला हा निर्णय मी विधानसभेच्या सदस्यांना एकत्रित करून त्यांच्याशी बोलून तिथे घेतला आणि त्याची रिॲक्शन इथं झाली.
ती इलेक्शन झाल्याच्या नंतर त्याची किंमत काही गरीब लोकांना ही द्यावी लागली. त्या माझ्या लक्षात माझी चूक राहिली की माझी चूक अशी होती की निर्णय मी मुंबईत बसून घेतला, पण या निर्णयामध्ये ज्यांची नाराजी होती त्यांच्याशी डायलॉग मी अजिबात केला नाही. आणि त्याच्यानंतर मी स्वतः बाकीचा कार्यक्रम थांबवला आणि मराठवाड्याच्या जवळपास सगळ्या कॉलेजेसमध्ये मी स्वतः गेलो, विद्यार्थ्यांशी बोललो, सुसंवाद साधला आणि त्याच्यानंतर एक वर्ष 2 वर्षांनी त्या निर्णयाला विरोध लोकांचा झाला होता, त्या निर्णयाला लोकांनी संमती आणि सहमती दाखवली. आज मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी हा जो आरक्षणाच्या प्रश्नावर इश्यू झालेला आहे त्याच्यातून हा सुसंवाद या नव्या पिढीशी साधायची आवश्यकता आहे आणि ते काम आम्ही नक्की करू, त्याची आवश्यकता मला वाटते.
ओबीसीतून आरक्षण द्यावं का, याबद्दल तुमची काय?
नाही, दोन गोष्टी आहेत की आरक्षण हा जरांगेंनी एक चांगलं स्टेटमेंट केल्याचं माझ्या वाचनात आलं. त्यांनी असं स्टेटमेंट केलं की मराठा आरक्षणाच्या बरोबर लिंगायत, धनगर आणि मुस्लिम यांना सुद्धा आरक्षण द्यावं असं स्टेटमेंट तुम्ही वाचत. त्याचं हे स्टेटमेंट माझ्या मते त्या एक जे अंतर होण्याची जी स्थिती होती त्याच्यातून योग्य रस्त्यावर जाण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि हे झाल्याच्यामुळं तुम्ही जो प्रश्न विचारला तो घटक असा धनगर, लिंगायत, मुस्लिम हे त्या प्रक्रियेमध्ये आले तर तुमचा जो प्रश्न आहे ती स्थिती डायल्यूट होईल, त्या स्थितीच्या संबंधीची कटुता जाईल असं मला वाटत.
तर असं आपण जे म्हणालात की मराठवाड्यामध्ये येऊन ही भूमिका सोडवली पाहिजे, की तुम्ही सोडवली पाहिजे की सरकारने सोडवावी असं तुम्हाला वाटतं?
असं सगळ्यांनी तुम्ही हात लावला. सरकारने काल मुख्यमंत्र्यांनी माझ्याशी चर्चा केली आता 2-3 दिवसापूर्वी, आणि त्याच्यामध्ये मी त्यांना एकच सांगितलं की मला काळजी असते या सगळ्या परिस्थितीची, तर मला ते निघावं असं वाटतं. आणि आज मला अडचण अशी दिसते की सरकारने जो डायलॉग करायला पाहिजे तो केला.
असं चित्र दिसतंय की जरांगे आणि त्यांच्या सरकारच्या बरोबर मुख्यमंत्री आणि काही लोक संसार संवाद ठेवतात असं दिसतंय, चांगली गोष्ट आहे. आणि दुसरे जे घटक आहेत त्याला विरोध करणारे त्यांच्याशी सुद्धा सरकारमधील दुसरे लोक ते सुसंवाद ठेवतात. हे कशासाठी? गव्हर्नमेंट म्हणून त्यांनी सगळ्यांना विश्वासात घ्यावं. त्यांनी ओबीसीच्यासाठी चर्चा करायला छगन भुजबळांना सांगायचं, दुसऱ्याशी चर्चा करायला स्वतः करायचं, काही लोकांना बाजूला ठेवायचं, कारण नसताना याच्यावर गैरसमज होतात आणि परिस्थिती ही हवी तशी राहत नाही. आणि त्यासाठी मला असं वाटतं की आत्ता सरकारने सुसंवाद ठेवण्याच्या संबंधीची आमची तयारी आहे हे जे आम्हाला सांगितलं त्याच्यासाठी आम्ही त्यांना असं सुचवलं की तुम्ही जरांगेंना बोलवा, त्यांच्या सरकारना बोलवा, त्याच्यानंतर ओबीसीच्या संबंधीचा आग्रह धरणारे छगन भुजबळ असतील किंवा काय त्यांचं नाव आहे ना, तर ते आणि त्यांचे सहकारी त्यांना बोलवा आणि आमच्यासारख्या लोकांची काही उपयुक्तता असेल तर त्यांनाही बोलवा आणि याच्यातून एक वाक्यता करायला सामूहिक आपण प्रयत्न करू, जेणेकरून राज्याचं वातावरण सामाजिक ऐक्याच्या दृष्टीनं अनुकूल राहील.
पवारसाहेब, 10 महिने झाला हा लढा सुरू आहे आणि आता विधानसभेच्या तोंडावर मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्टपणे विधानसभेत उडी घेण्याची भूमिका तयार केलेली आहे.
आहे की आपल्या पक्षाला
सरकार काहीच देत नसेल, सरकार द्यायच्या मानसिकतेत दिसत नसेल तर आमच्याकडे पर्याय नाही, आम्हाला त्या निवडणुकीत पडावं लागेल अशी भूमिका त्यांनी घेतलेली, ती तुम्हाला योग्य वाटते?
मी कशाचा मुख्यमंत्री जे माझ्याशी बोलले त्याला 8 दिवस झाले आणि त्यांची भूमिका इतरांशी चर्चा करावी हे जे मी सुचवलं त्याला बहुतेक अनुकूल असावी आणि ते जर असेल तर ती प्रक्रिया सुरू केली तर ही जी जरांगे किंवा आणखी कोणाच्यामध्ये अस्वस्थता आहे त्याचा मार्ग कदाचित निघू शकतो.
असं आहे की या सगळ्याचं जे मूळ आहे ते मूळच इथं आहे की ओबीसीतून आरक्षण द्यावं की न द्यावं हे आहे. यात तुम्ही आणि तुमच्या पक्षाची भूमिका स्पष्ट करा असं जरांगेंनी म्हटले, तुम्ही आणि तुमचे सहकारी सुद्धा, तर आपली नेमकी भूमिका काय आहे?
त्यांनी हे सांगितलं नाही केलं तर माझा आग्रह राहणार. त्यांनी दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी वाटली. आमचा हा प्रश्न सुटावा या संबंधीचा आग्रह आणि त्याच्यासाठी जे जे घटक ज्या घटकातून याचा मार्ग निघावा असं वाटत असेल त्या घटकांच्या प्रतिनिधींना विश्वासात घेऊन सुसंवाद साधून याचा मार्ग काढा. माझ्या पक्षाची भूमिका सुसंवादाची, डायलॉगची, मार्ग काढायला जो काही मार्ग असेल त्याला अनुकूल दिसेल.
सर, महाराष्ट्रामध्ये खूप सारे
अजित पवारांच्या सध्या दिल्लीच्या वाऱ्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. तुमच्याकडे लोक येत आहेत तर जागा वाटप करून त्यांची गळती थांबवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. अजित पवार सध्या दिल्लीला जात आहेत, अमित शहाच्या भेटी आणि सगळ्या त्यांची चर्चा आणि दौरे सुरू झालेले आहेत, तर त्यांच्याकडे ते सहकारी तुमच्याकडे.
पण पवारांचे बरेच कार्यकर्ते तुमच्या संपर्कात, बाबा जानी सुद्धा आज बहुतेक प्रवेश करणार आहेत. असे एक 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 लोक येत आहेत तुमच्याकडे.
अनेक लोकांना असं वाटतं एकत्रित काम करावं, आपला रस्ता चुकला पण योग्य रस्त्यावर जावं. आता योग्य रस्ता जाण्याची मानसिकता कोणाची असेल तर स्वागत.
सर, महाराष्ट्रामध्ये दोन दोन तीन तीन उपमुख्यमंत्री असणे हे संरचनात्मक दृष्ट्या तुम्हाला कसं वाटतं की दोन आहेत, काही वेळेस काही मग बार्गेनिंग झालं तर तीन होतील, मग चार होतील, असं होईल का?
आता दोन पर्यंत झालं बघूया काय.
राज ठाकरे परवाच्या भाषणात म्हणाले की मला माझ्या कार्यकर्त्यांना आता सत्तेत बसवायचं आहे, सत्तेत बसवल्याशिवाय मी थांबणार नाही असं त्यांनी सांगितलं.
अशी भूमिका घेतली दुर्दैवानं लोकांनी नाही, लोकांनी त्यांना एकच जागा.
पण या आरक्षणाची चर्चा लोकसभेपर्यंत काय पोहोचना झालेली आहे, कारण राज्यात एवढा मोठा लढा आहे, लोकसभा दखल घेतली, तुम्ही काय पुढाकार घ्याल की हा देश पातळीवर गेला पाहिजे?
प्रश्न पहिल्यांदा राज्याचे नेतृत्व, राज्य सरकार देशात काही पावलं टाकून मार्ग निघावा हा प्रयत्न करत असेल तर त्याला हातभार लावणं त्याची आज इतकी गरज आहे. उगीच आज आम्ही दिल्लीत जाऊन याचा काही उपयोग होणार नाही. प्रश्न इथं हा इथंच सोडवला पाहिजे.
महाविकास आघाडीतील तुमचा घटक पक्ष जे आहे शरद उद्धव ठाकरे साहेब, ते आरक्षणाविषयी वेगळी भूमिका घेतात. ते म्हणतात की आरक्षणाची मर्यादा वाढली पाहिजे, विधिमंडळात आणि लोकसभेत तो विषय गेला पाहिजे.
असं काही लोकांचं मत आहे की हे 50% वर हे मिळण्यासाठी प्रयत्न करावा अशी सूचना आमच्या बैठकीत काही लोकांनी केली. पण हा आमच्या म्हणजे राज्याला सीमित हा विषय हा पार्लमेंटमध्ये इतरांनी सुद्धा मान्य केला पाहिजे. त्याच्यावर अजून काही इतरांशी चर्चा झाली.
आपल्या प्रदीर्घ राजकीय अनुभवातून हा जो प्रश्न निर्माण झालाय, सामाजिक दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाली आरक्षणा प्रश्नावर, याचा तोडगा काय वाटतो आपल्याला या सगळ्यातून?
बरोबर काय तोडगाचा करावंच लागेल. आज आरक्षणामध्ये ज्या लोकांचा आग्रह आहे, जो समाजाचा आर्थिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या मागास आहे, अशा सगळ्या घटकांना जी अस्वस्थता आहे ती शासनाने निर्णय घेऊन घालवली पाहिजे, त्यांना विश्वास दिला पाहिजे आणि तो विश्वास देऊन ही एक वाक्यता सामाजिक कशी होईल याच्याबद्दलची काळजी घेतली पाहिजे.
भाजपचे लोक आणि सत्ताधारी
प्रकाश आंबेडकर म्हणतात की 225 आमदार तुम्हाला निवडून आणायचे आणि हे ओबीसी आरक्षणासाठी धोक्याची घंटा आहे.
हे त्यांचं मत आहे.
साहेब, भाजपचे लोक आणि विरोधक तुमचे नेहमी असंच म्हणतायत की जरांगेचे आंदोलन करतात, त्यामध्ये शरद पवारांचाच हात आहे.
जरांगे पाटील असं देखील म्हणतात साहेब की
असं की महाराष्ट्राचं एक वैशिष्ट्य आहे, तिथं काही झालं की त्याचे सर्व सवाल लातूर भूकंप हा झाला तरी सर्व सवाल झाला. त्याची चर्चा त्या काळात होती, थोडं माहिती नाही, कदाचित तुमच्या सगळ्या सिनियर लोकांना.
सर, जरांगे पाटील असं म्हणतात की ज्या मराठाची कुणबी नोंद मिळाली त्या मराठाच्या कुणबी नोंदीच्या आधारे सर्व मराठ्यांना सरसकट ओबीसीचे प्रमाणपत्र देण्यात यावे. तुम्ही या मागणीकडे कसं बघता?
ते सगळे पॉसिबल आहे.
की या सगळ्या गोष्टीची चर्चा मुख्यमंत्री ज्यावेळेस सगळ्यांना बोलून करतील त्यावेळेला मार्ग काढण्याच्या दृष्टीने आम्ही याच्यात लक्ष घालू. आज उगीच त्याच्यावर भाष्य करणं आणि पत्रकार अंतर वाढवणं हे शहाणपणाचं लक्षण नाही.
अमित शहांवर काल टीका केली, त्यावर भाजप नेत्यांनी तुम्हाला असं सांगितलं की अमित शहावर टीका म्हणजे सूर्याला दिवा दाखवण्याचा प्रयत्न. बावनकुळे म्हणाले.
तो दिवा आम्ही महाराष्ट्राच्या जेलमध्ये बघितला.
Thank you.
अजून एक माझा सर यात प्रश्न आहे, आज थोडा वेगळा प्रश्न आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक आज सीमावासियामध्ये आज बरीचशी काही गावं आहेत ती ती कर्नाटकमध्ये जाऊ इच्छितात आणि इतक्या दिवसापासून जो लढा चालू आहे आपला संयुक्त महाराष्ट्र संदर्भातला की कर्नाटकातली काही मराठी गावं ती महाराष्ट्रात आहे, आपल्या याविषयी काय मत आहे?
असं की जी गावं इकडे यायला पाहिजे असं म्हणतात, त्याचा आग्रह आमच्या सगळ्यांचा अनेक वर्षाचा. आणि ही गोष्ट खरी आहे की काही गावं आपल्याकडची की ज्या ठिकाणी मराठी भाषिकांची संख्या कमी आहे, कन्नड भाषिकांची संख्या अधिक आहे, त्यांची मागणी त्या संदर्भात कर्नाटकात अशी आहे. आणि त्याबद्दल थोडी बहुत चर्चा विविध राजकीय पक्षांच्या मध्ये झाली आणि हेही मत त्या ठिकाणी व्यक्त केलं की जी गावं तिथं 70% 80% मराठीचाच भाषिक आहेत, त्या लोकांच्या बाबतीत विचार करायची भूमिका आपण ठेवावी. मात्र कर्नाटकात जी मराठी भाषिक गाव आहे तीही त्याच वेगाने इकडे आली पाहिजे.
साहेब, मुस्लिम आरक्षणावर कसं बघताय सर? मुस्लिम आरक्षणाची मागणी वाढलेली आहे, त्याच्याकडे कसं बघताय?
त्यांनी सांगितलं ना, जरांगेंनी चार गोष्टीचं नाव घेतलं, त्याच्यात मुस्लिम आरक्षणाचा उल्लेख केला, योग्य केलं.
Thank you.